आता आपण आलो आहो रांगणा येथे विदेही श्री सद्गुरू जगन्नाथ महाराज मठात. आता आपण श्री सद्गुरू जगन्नाथ बाबाचे एक भजन ऐकूया.
ची दमनी चाले काटेरी रानो रान, मोठ्या मोठ्या खड्ड्यानी काटेरी झुडप चालती बैल जोमान. पंढरपुराला उंबर घाटाला लीला दाखवी भक्तजनाला. मोठे मोठे खडे पाहुनी या वाटे जाणार दमनी नाही होती ते. बाबा हे दाखवितो रस्ता हो आनंदान, मोठ्या मोठ्या खड्ड्याती काटेरी झुडप चालती बैल जोमान. बाबाची दमनी चाले काटेरी रानो रान, मोठ्या मोठ्या खड्ड्याती काटेरी झुडप चालती बैल जोमान. रमणी गेली उंबर घाटाला त्रिशूळ झेंडा तिथे लाविला. विठ्ठल चरणी चंद्रभागे काठी ठिया बाबाने मांडीला. दाखविले भक्तजना पंढरीचा महिमान, मोठ्या मोठ्या खड्ड्याती काटेरी झुडप चालती बैल जोमान. बाबाची धमनी चाले काटेरी रानो रान, मोठ्या मोठ्या खड्ड्याती काटेरी झुडप चालती बैल जोमान. दास दिगंबर धन्य हो झाला पाहुनी बाबाची अजप लीला. दूरकरी सांगे बाबा त्यासी बोले जाते न बेदमनी तिथे. भोप्याची केली सोय जाणून त्याची खूण, मोठ्या मोठ्या खड्ड्याती काटेरी झुडपण चालती बैल जोमान. बाबाची दमनी.